हा हा काय ला काय लागत पाणी? गाडी धुवायची आहे कुठे? पाहिलं का मावशी आली, मावशी म्हणून गा हानी मग. आता नाही, आता नाही, आता नाही. ठेवून दे पटकन खाली, ठेव खाली, ठेव पटकन. त्या मावशी मामाला सांगेन. पाणी लागत आणतो आणतो, रडत नाही, रडत नाही. देतो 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 देतो. घे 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 धर घे. पाणी कुठे? पाणी कुठे? घे पटकन. एकच घे मागा, एकच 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 एक. बस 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 बस. आता नाही, आता नाही. नको नको नको, आपल्या आंघोळीत पाणी नाही. बस बस बस. अरे बस, नको म्हटलं ना. चाल चाल बस. काय करत तुला पाण्याचं? हा काय धुवायची? हा साबण लागती? कशाला लागती साबण? दर साबण घ्या भाऊ. मग मग हा मग कोण कोणती लागती? ही नाही का? ही नाही, दुसरी लागते रे, दुसरी लागते ना. कपड्याची नाही लागते ना. ते का? हां, ही लागते का?
काय करायचं त्याचं? धुवून काढायची.
आंघोळ करायची त्याला, त्याला आंघोळ करायची त्याला, त्याला गाडीला.
कोणला कोणला आंघोळ करायची? कोण त्याला? कोणाची गाडी?
मै
तो नाव काय आहे? तो नाव सांगतो भाऊ. हां, शिव.
शू
आडनाव?
मोगल मोगल
हां, शाळेत जातो का तू? शाळेत जातो. आणतोय. साबण कुठे भाऊ?
मै
साबण आहे का? गाडी कोणाची गाडी?
मै मै
हां, मग ये मला देतो का? दे ना. साबण लाव मग चांगली गाडीला. उठ, उभं राह. कुठं लावायचं साबण गाडीला? हां, कशी धुवायची गाडी? बस, दे पाणी दे मला. मला प्यायला पाणी द्यायचा.
ओ ओ ओ ओ आई आंघोळ करायची तुला.
कुठं आंघोळ घालायची? तोंड धुतो का तिचं? कुठं तिचं तोंड कुठे आहे? हां, कोणाची गाडी?
आई आई
हां, तू ये. कोण आणली गाडी? कोणला आणली तुला?
मला
बाबाना. कोणत्या बाबाना आणली? हां, शिवच्या बाबाना. साबण दे मला. साबण दे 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 पटकन दे साबण दे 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 पटकन साबण.
नाही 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 ना आ नाही ना.
माझ्या गाडी लावायची तिकडं. माझी गाडी धुवायची तिकडं. माझी गाडी तिकडं.
माझी माझी दादा माझी माझी
हां, माझी गाडी धुवायची तिकडं. ती माझी गाडी तिकडे बाय. ती माझी गाडी धुवायची. दे पटकन मला साबण दे.
अ माझी गाडी ना,
मला साबण दे म्हटलं ना.
माझी गाडी ना,
मला साबण दे. मला गाडी धुवायची म्हटलं ना.
माझ्या गाडी जायची.
दे पटकन पाणी पण दे मला, साबण पण दे. दे म्हटलं ना, पाणी पण दे, साबण पण दे.
पाणी ना,
हां,
पाणी
साबण दे मला म्हटलं ना तुला. मला गाडी धुवायची माझी. दे साबण दे.
माझी गाडी ना, माझी गाडी
हां, माझी गाडी धुवायची मला. ते साबण दे आधी इकडं.
माझी गाडी.
अरे मला साबण दे, मला गाडी धुवायची.
साबण दे ना मला, गाडी धुवायची ना.
I, गाडी.
मै धुवायची दे की मला गाडी धुवायची ना. मला धुवायची गाडी इकडे दान. साबण दे, पाणी पण दे.
मला दे.
मला साबण लागते, माझी गाडी धुवायची दे की.
माझी गाडी गेला.
मला साबण दे की, मला माझी गाडी धुवायची. पाणी पण दे मला, पाणी लागतं हे. पाणी दे पाणी. हं तो आहे मला पाणी दे. आणखी आण पटकन. मा गाडी धुवायची तुझी, मला दे पाणी, साबण दे सर. मला साबण दे की, मला गाडी धुवायची ना. मला पाणी पण दे की. मला दे ना साबण दे. मला गाडी साबण लावायची ना. मला गाडी साबण लावायची. मला आमच्या गाडीला साबण लावायची आहे. आमच्या गाडीला साबण लावायची तिकडं. आमच्या गाडीला लावायची दे की. आमच्या गाडीला लावायची की साबण दे ना. पाणी दे आम्हाला, साबण पाणी दे. साबण दे, साबण दे, साबण दे की, साबण दे. आमच्या गाडीला साबण लावायची दे ना, साबण लावायची दे ना. आमच्या गाडीला साबण लावायची ये दे ना. साबण कुठे? साबण कुठे? दे ना, दे ना साबण दे ना. हा तुमची गाडी कोणती आहे? ही तुमची गाडी का? आमची गाडी तिकडे. आमच्या गाडीला साबण लावायची, साबण दे की. माझ्या गाडीला साबण लावायची. अरे माझ्या गाडीला साबण लावायची म्हणतोय, दे की माझ्या गाडीला साबण लावायची. हा भाऊ दे मला साबण लागती. मा आमच्या गाडीला साबण लावायची दे की. झाली तुझी गाडी धुतली, दे की. माझ्या गाडीला साबण आणि पाणी दे की. आपली गाडी धुवायची तिकडे दे. दे साबण दे आम्हाला, साबण लावायची आमच्या गाडीला. आमच्या गाडीला साबण लावायची दे. आमची गाडी धुवायची दे.
आमची गाडी
साबण दे की, साबण हा दे, दे आम्हाला साबण दे की. दे पटकन दे. साबण धुवायची आमच्या गाडी धुवायची, पटकन दे की.
आमची गाडी द्यायची.
साबण दे आम्हाला, साबण लावायची दे ना, साबण दे की.
मला गाडी जायची ती.
लावून साबण लावून पटकन दे मला.
मला तिला जायची गाडी.
आम्हाला गाडी धुवायची, साबण दे की.
गाडी द्यायची.
कोणती गाडी तुझी?
तिची.
तुझी गाडी कोणती तुझी?
लागत नाही.
येईल धुवायची. साबण कुठे? साबण दे की. पाण्यात टाकली के दे साबण मले.
चल साबण दे मला, साबण दे म्हणलं ना. साबण दे की मला, साबण दे, दे साबण दे की मला, साबण दे ना, साबण दे, साबण दे मला, साबण दे, दे की साबण दे रे, साबण दे ना मला. साबण कुठं टाकली? साबण कुठे? दे मला साबण दे, दे ना साबण, साबण दे ना मला, दे ना साबण दे की, साबण दे आम्हाला, गाडी धुवायची ना. कुठं साबण कुठं टाकली? दे ती साबण दे मला, चल गाडी धुवायची आमची, चल. अरे साबण दे की, देतो का? दे साबण दे आम्हाला, गाडी धुवायची, साबण दे आम्हाला. हात भरले, धुवून काढू आपण, धुवून काढू, चल. द पाण्यात मधनं पाण्यात जाय, पाण्यात साबण दे आम्हाला. साबण कुठे? हा साबण दे की, पाण्यामधनं जाय. हा हा पटके साबण दे, साबण आण मला. पाण्यान पाण्यामध्ये हात धुवून काढ. साबण कुठे? साबण कुठे? साबण कुठे? तर साबण कुठे? साबण कुठे? साबण हा कुठून ये? बाहेर ठेवली का? मला दे की, होय की मग मला हात सापडा दे, माझ्या हातात दे बाई. साबण दे की, साबण दे ना मग. अरे नको नको, अरे नको नको नको. कुठून ये? साबण कुठे?